इकडे सगळं आहे धुण्याला बाहेर सोय.
अरे वाह!
हे नारळाचे झाड.
बापरे! खूप
इकडे गाव आहे मग पाठी मागे गाव आहे, इकडून गाव दिसत.
छान. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हे बघा, हे टाकी वगैरे दिसत का?
हो, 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 हो.
आपल्या नव्या गावचं बस स्टॉप आणि आपण नव्या गावाच्या बस स्टँडवर उतरतो आणि कसं इकडे येतो चालत चालत नव्या गावात.
हां. हां, तसं, तसं. हां.
तसं अंतर आहे फक्त फक्त बस गावातलं.
हां, सुंदरच आहे गं.
हम्म. हो, इकडे आता भेंड्या लावलेल्या आहे यांनी बघा.
वाह! हां.
हे बघा.
खूप छान.
हे बघा, भेंड्या लावलेल्या इथं ठिबकवर.
ठिबक पण केलंय?
हो, मग पूर्ण शेतात ठिबक आहे, पाणी भरायचं काम नाही असं हाताने.
अरे वाह! पाईपलाईन लावली आहे ती पाईप. ठिबक ठिबक.
पाईपलाईन.
हां. हो. ते सगळं लागूनच शेत आहे का तिथं?
आम्ही हो, सगळं हे पुढचं विषय ते आम घरचंच आहे ना इकडचं.
अरे, आणि तिकडे डोंगर आहे का?
मोठे राहतात
टेकडी आहे?
हा, टेकडी आहे तिकडे.
अय्या, काय सुंदर आहे गं.
हा, तिकडे टेकडी ना मोठे.
किती मस्त.
हे बघा, हा हिवाळ्यात आणि पावसाळ्यात खूपच छान वाटतं म्हणे. इकडे पण शेत आहे बघा, पाठीमागे एक घर आहे बघा.
हो. हो, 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 हो.
दिसलं तुम्हाला?
हो, हो, दिसलं.
दिसलं. हा, हे पण शेत आहे घरचंच आहे ना.
तुमचं पण घर मोठं आहे ना गं.
हा.
तुमचं पण घर मोठं आहे म्हटलंय.
हा, राहतं घर मोठं आहे ना.
किती खोल्या आहेत तिथे?
अ खांब असं आपलं जामद्याचं घर कसं आहे मोठे आहे, तीन रूम आहे. जामद्याचं घर.
हो, हो.
जामद्याचं घर कसं तीन रूम आहे.
हां.
जामद्याचं.
हो, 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 हो.
जामद्याचं घर सारखंच घर आहे आणि साईडला अजून एक रूम, संडास, बाथरूम, काही भांडे धुवायला, कपडे धुवायला केलेलं आहे घरातच.
अरे वाह!
बाहेर निघायचं काम हे पूर्ण शेत घरचंच आहे ना हे इथून तिथून.
बापरे! किती छान आहे गं.
हा, इथं 6 एकर जमीन आहे म्हणे, 6 का 7 एकर.
बापरे! तुला नंतर नंतर तर करमून जाईल इथे.
आणि तिकडे अजून
तुला आवडणार नाही इकडे दुसरीकडे.
आ.
तुला करमणार नाही मग इकडे येऊन.
कुठे येऊन?
जामद्याला वगैरे करमणार नाही नंतर मग.
हा, ये बघा, पाठीमागे बंगला आहे बघा.
बोलते ना मी कोणाशी, त्या मध्ये मध्ये नाही बोलायचं.
हा बघा, पाठी मागे घर आहे बघा मोठे अजून.
हा हा.
पाठी मागे.
हो हो.
हम्म. इकडे शेतच आहे ना.
अरे वाह!
हम्म.
खूप सुंदर आहे गं.
हम्म.
किती क्लीन करून ठेवलेलं आहे. ते कचरा नाही, काही नाही.
हा, आता इथे इथं डाळिंब लावतील ना ते.
हां.
डाळिंबचे रोप आणलेले आहे ना.
हां, हां, हां. आणलंय का?
हा, कांदे काढले गेले.
हं, हं, हं.
कांदे काढले गेले आणि आता मग डाळिंब लावणार आहे. डाळिंब मध्येच अजून दुसरं पीक लावणार आहेत वाटतं.
अरे वाह!
हा, ते हे लावणार आहेत वाटतं, मक्का लावणार आहे डाळिंब मध्येच.
हां, हां, हां.
हा, मक्का लावणार आहेत मक्का. इकडे पण शेती ना अजून एक.
बापरे! सगळं स्वच्छ आहे ग, एकदम स्वच्छ आहे.
हे पण इकडे पण हा, स्वच्छता आहे एकदम. हे ट्रॅक्टर आहे घरचं.
बाप ट्रॅक्टर पण आहे?
हो, घरचं.
वा! ट्रॅक्टर केवढं मोठं ट्रॅक्टर दाखव ग मावशी तुझा.
हा. ते <laughs>
एकच आहे.
हे इकडे सगळं.
नारळाचे झाड एवढे आहे?
हा, नारळाचे झाड बी मोठे ना.
बापरे!
हो ना. इकडे आई जमीन अजून इथं बी काही लावत नाही ते.
खूप सुंदर आहे.
इथं पण पीक येऊ शकतं, पण हे वस्तू ठेवता ना.
हा हा हा.
ही पण म्हणजे शेतच हे पण.
फारच सुंदर आहे ग.
हा, एकरभर जमीन अशी पडलेली, तिथं काहीच लावत नाही ते.
हो.
हम्म, तेच ना.
खूप छान आहे.
हम्म.
सुट्ट्यांमध्ये यावं लागेल दिवाळीत तुझ्याकडे.
मग सुट्ट्यांमध्ये या ना.
<laughs>
मग यायचं ना. त्याच्यात काय.
मग यावंच लागेल ना बाई लेकीकडे.
मग मग.
हा.
<laughs>
ताई आहेत का वहिनी आहे? ताई आहेत का?
हा हा.
हा.
<laughs> उभे आहेत ते. ते बोलले दाखवून ये म्हणे तुझ्या काकूला मोठे यायला म्हणे.
<laughs> घर पण छान आहे.
<laughs> हा हा, इकडे संडास बाथरूमची सोय आहे.
घर पण आवडलं मला. किचन
इथं धुणे वगैरे भांडे घरातच, बाहेर काहीच नाही करायची गरज.
अरे वा! छान एकदम.
हा, शेगडी आहे इथं. हा, इकडे बेसिंग. सगळं हा जाम हा.
आपल्यासारखंच आहे म्हणजे आपल्यासारखंच आहे. जामदाला आहे तसंच आहे सगळं.
हा, जामद्याला आहे, सेम तसच आहे.
हा.
हम्म.
सुंदर, एकदम सुंदर. किचन?
हम्म.
किचन कुठे आहे?
किचन पाठी मागे.
हो का?
हा, आपलं जामद्याचं कसं आहे तसंच आहे ना मोठे.
हा. हा.
हा.
वा वा वा.
किचन म्हणजे इथंच आहे ना किचन.
वा वा वा. काय सुंदर वाटतं ग. सगळी शहरासारखी सोय केलेली आहे.
<laughs> हा.
फक्त आता तुझ्या सासूची तब्येत चांगली पाहिजे.
ते मग माझ्या सासूबाईची तब्येत चांगली पाहिजे.
हा. सगळं छान आहे.
<laughs> हा, तेच ना. काय करता.
हा.
<laughs>
फार सुंदर.
हम्म.
फार सुंदर वाटलं मला. फार आवडलं.
हा. इकडे शेतातच राहता मोठे जास्त करून लोक बागलाण साईडला.
हा.
आपले ते कैलास काका नाही का, कसे राहतात ते? तसं कसं डोंगर आहे त्यांचं.
किती भारी आहे ग, किती भारी आहे त्यांचं पण.
हो ना, किंवा कौतिक पाड्याला.
हो, खूपच सुंदर आहे.
हा, खूपच सुंदर आहे.
अरे, एकदम भारी.
<chuckles> मग काय करता?
छान आहे एकदम. तुझी तब्येत बरी आहे ना बेटा?
हं. हां, बरी आहे माझी तब्येत.
मस्त. मला फार आवडलं, फार आवडलं. खुश झाली मी.
हो का? बघितले नव्हतं ना तुम्ही?
नाही, कधी बघण्याचा योग नाही ना. तेव्हा यायचं होतं साखरपुड्याच्या वेळेला, तेव्हा रजा मिळाली नाही.
हां. हां, तेव्हा हां.
ते इलेक्शनचे ट्रेनिंग होते ना.
घरातच गिरणी बी मोठी आहे, बाहेर जायचं काम नाहीये इथं.
हो, मस्तच आहे. एकदम छान आहे.
घरातच गिरणी बी आहे, म्हणजे बाहेर निघायचंच काम नाही. दरवाजा लावून घेतो, घरातच राहतो आम्ही.
अरे वाह! मस्त. फक्त आता ताईंची तब्येत चांगली पाहिजे.
हं. हां, त्यांचे गुडघे दुखता बा.
हो, मला आई तेच बोलली, की ते गुडघ्याचं ऑपरेशन करायचंय म्हणे.
हं.
म्हटलं करून टाकायला पाहिजे, कारण चांगलं होऊन जातं नंतर. वेदना फार, गुडघ्याच्या वेदना फार कठीण असतात.
हो ना.
माझ्या शाळेतल्या मॅडम आहेत ना, त्यांच्या सासूचं असंच झालं.
हं.
ऑपरेशन केलं, मग आता चांगल्या चालायला लागल्या त्या.
हो, हो.
आणि दुखणं फार बेकार असतं ना, ते दुखणं पण थांबलं.
हो ना. बघा अक्का.
हं.
हां. त्या अक्का ते एखाद दिवशी ना रडून देतात डायरेक्ट.
मग वेदना बेकार असतात त्या.
हो, आणि पूर्ण गुडघे हे बघा असे पाय सुजलेले असतात हे बघा.
आई गं!
असे पाय सुजलेले आहेत.
बिचाऱ्या. हां. कुठे आहेत? दे त्यांच्याकडे.
पाय सुजलेले असतात.
दे त्यांच्याकडे दे. नमस्कार ताई.
नमस्कार. बरं वाटतं तुमले?
नमस्कार. हो, बरं वाटतंय, बरं वाटतंय. <chuckles>
या ना तुम्ही, काही वय नाही आपल्याकडे.
नाही, येईन, येईन ना. तुम्ही या आता मुंबईला एकदा.
हा. हा, येऊत ना.
<chuckles> हां. मामीला बोलव, मामीला बोलव.
अहो, नातू शे का तुम्हाला?
मामीला म्हणा मावशी आहे तुमची. तुमची नातू आहे ना माझा.
तुम्हाला नातू शे का?
आता सुट्ट्यांमध्ये आणलंय त्याला.
असं.
मला सुट्ट्या आहेत. तर मग जरा म्हटलं थोडंसं ड्रॉइंग-बिइंग काय काय घेईल त्याचं.
हा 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 हा.
तयार करून पाठवते थोडंसं.
हा हा हा. हो, बरोबर.
हं. तुम्ही पण या आता.
भाऊन त्या चांगल्या? हा, येऊच ना.
अ?
भाऊन तब्येत चांगली? भाऊनी तब्येत चांगली?
हो, बरी. हो, ते शेतावरच असतात ना.
असं. हा हा हा.
वरखेडाला.
भाऊन तब्येत, हा, घरी यायच्यात का मग इथे?
नाही, नाही, वरकडेला आहे.
वरखेड्यालाच आहेत.
हा ना, मग आता घरी यायच्यात का?
नाही, नाही.
वरकडे आले? हा.
वरखेड्यालाच आहेत. ते आता ठिबकची पाईपलाईन चालू आहे तिथे.
असं.
आता काहीतरी लावायचं असेल त्यांना.
हा हा हा. हा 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 हा.
हां, त्यामुळे मग आता ते तिथेच.
हा.
हे बघा आमची सूनबाई, तुमची लेक.
हा, आमने लेक बरी शे का लेक आमने?
मग.
हा.
येऊ असं हात नको लावू.
काय दीपू बाई, बरी शे तब्येत?
हां. हां.
हा.
<chuckles>
काय दीपू, बरी शे का तब्येत?
हो, हो. तुम्ही कशा आहेत मावशी?
हा, तब्येत बरी शे, गुडघा दुखतस.
हा हा हा.
गुडघ्याचं ऑपरेशन.
गुडघा काही आबूत नाही गेला.
अरे बापरे!
हो का? हं, हं.
हा, तू काय करायची?
काही नाही, ऑफिसचं काम.
का बरं? हा, ऑफिसचं काम चालू.
ऑफिसचं काम चालू आहे.
ऑफिसचं काम चालू आहे. हा हा. तुमचं झालं का?
हा, घरून करायला का मग ते?
काय केला बघायला. हे तू बोलला या आजींशी बोलला तू?
हा.
हा, पूर्वा मावशीशी बोलला? काय बोलला?
हा बोल.
मग
हा, पुर्वा बोल दीपू.
हा हा.
काय वहिनी, बरे?
बरं आहे. तुम्ही कशा आहेत?
मी व्यवस्थित आहे. त्या दिवशी व्हिडिओ कॉल केला, नंतर तुम्ही उचललाच नाही. लाईट आली लगेच.
हा, नंतर नंतर ह्याच्यामध्येच काहीतरी बी रात्री केला होता ना तुम्ही नंतर?
हा, रात्री केला होता ना.
हा.
रात्रीला फोन लावत होता.
पूर्वा मावशी किती हो, पूर्वा मावशी कशी वेगळे दिसतात.
तुला फोन लावलेला. रात्री मी तुला ऍड केला.
हो, पूर्वा मावशी कशा दिसते?
रात्री तुला
अरे तू बघ ना किती चेंज आहे, चेंज.
रात्री तुला ऍड केला मी.
हो, रात्री मला ऍड केलेला तू.
मग तू आली इकडे त्या रूम मध्ये कुठे मी बघितलंच नाही तुला.
हो. हो. अच्छा. काय म्हणतात, करमतंय तुम्हाला?
तुला फोन
हा, करा.
किती वेगळ्या दिसतात नाही?
हा, छान दिसतंय.
हा, छान दिसतंय.
लॉक करतो तुझा आता आली की नाही तुला फोन लॉक करतो.
हो.
खूपच चेंज.
मध्ये मध्ये
बारीक होऊन गेले मी, बारीक.
तुम्ही ना.
हे बघ.
हिचं एक वेगळाच चालू आहे. ड्रॉइंग कर, मामा येईल.
ड्रॉइंग कर ना, मध्ये मध्ये कोणी बोललं बोलायचं.
करमतंय तुम्हाला?
काय झालं? हो.
दादा नाशिकला असतील ना?
तुमची बरी आहे तब्येत वगैरे?
होय, मी ड्रॉइंग करतो ना.
हो हो हो. दादा नाशिकला असतील ना?
दादा? हो, नाशिकला आहे.
मग तुम्ही कधी चालले नाशिकला?
जाऊ ना आता.
<laughs> मग करमत का तुम्हाला?
मग करमते ना. तुम्ही का माझी मजा घेताय?
अच्छा. हो, मजा घेते.
ड्रॉइंग का करते?
हा, तुला हेल्प करते ना.
हे माझं हे माझं.
ठीक आहे. तब्येत वगैरे बरी आहे ना तुमची?
हो, बरी.
काकी वगैरे यांचा फोन चालू आहे? काकी हम्म.
हो, चालू. हो, सकाळी झाला होता त्यांचा कॉल.
हा, करण दादा अजून आले नाही?
उद्या चालली मी जामनेला, जामनेला.
काय म्हणताय?
जामनेला चालली उद्या, जामनेला.
तुम्ही जामनेला चालले? गरम होत असेल.
गांजा.
हम्म.
गरम गरम होतं का तिकडे?
नाही हो वहिनी, इकडे थंड लागतं, कारण की इकडे नाशिक जिल्ह्यात थोडंसं थंड वातावरण असतं.
थंड वातावरण आहे हो, तिकडे गरम होत असेल जामत्यापेक्षा.
जामनेला भरपूर गरम होतं म्हणे, पण आताच पाऊस पडला ना, थोडंसं थंड होऊन गेलं.
थंड वाटलं असेल हो. कारण की हा तिथल्यापेक्षा इथे बरं असतं जरा थोडं. या साईडला वातावरण थंड वाटतं ना.
हम्म. हो, नाशिक जिल्ह्यात.
तेच. या जामट्याला आता किती दिवस चालले?
नाही नाही. हा, आता काय काय माहित, जाऊ ना 10 10-12 दिवस.
ब्लू कलर घे. ब्लू कलर.
ठीक आहे, चालेल. या इकडे या कल्याणला 2-3 दिवस.
ठीक आहे, चालेल.
मग मग तुम्हाला यायचंय ना, मोठे सांगत होती शनिवार रविवारी.
हो, आहे आमचा विचार. तुमच्या दादाला सुट्टी मिळाली तर येऊ आम्ही. मला तर सुट्टीच असते शनिवार रविवार.
मग दादाला पण असते ना शनिवार रविवारी?
नाही, सॅटर्डे नसते त्यांना.
नाही का?
नाही नाही.
नाही का?
त्यांना फक्त रविवारची
Avyan पण येत आहे. मोठ्याही बोलली की त्याला घेऊन यायचंय असं.
हो.
Avyan ला घेऊन यायचं.
मावशीशी बोल ना बाबा. विचार तब्येत कशी आहे, बरी आहे का?
तू बोल ना. तब्येत कशी
बरी आहे माझी तब्येत.
ठीक आहे. चहा पाणी झालं तुमचं?
तुमच्या बाजूला कोण आहे?
नाही हो वहिनी, झोपेत मी झोपलेली होती.
तुमच्या बाजूला कोण आहे?
हळू रे हळू ना.
दूध आहे दूध.
भूत आहे बाबा, डेंजर.
दाखवा दाखवा.
नाही हो वहिनी, आईने कॉल केला ना, मी झोपलेली होती तेव्हा.
हा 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 हा.
तुमच्या बाजूला कोण आहे सांगा ना.
मग झोपेतनं उठली. अरे माझ्या बाजूला कोणीच नाही ना रे.
सांगा ना.
कोणीच नाहीये ना.
नाही ना रे, कोणीच नाहीये.
कोणीच नाहीये ना.
नाही नाही, तुम्ही
तुमच्या साईडला.
तुमच्या साईडला.
हा.
तुमच्या मागे बघ मी.
हम्म.
बघा, मी तुमच्या मागे बघा.
हम्म, माझ्या मागे तू बसलेला.
हो वर. तुमच्या मागे बघा.
हा, तुमच्या मागे बघा.
मी तुमच्या मागे. आऊ जाऊ करते पूर्वाताईंना.
हो का?
चालेल करा.
अगं.
जेवणाची तयारी होईल आता. तुमचं जेवण लवकरच असेल ना तिकडे?
नाही हो, वहिनी, हा लेट जेवण होता इथं जामद्यापेक्षा.
हो का? हा.
हा.
अच्छा.
हा.
माझा पण करून घे.
मला वाटलं लवकर गावच्या ठिकाणी, सॉरी सॉरी सॉरी, गावच्या ठिकाणी.
हा नाही मोठे वहिनी, सकाळी पण नाश्ता करून घेतो.
हं, हं.
हात बाजूला कर ना, बाजूला कर ना.
आणि मग लेट जेवण करतो.
अच्छा अच्छा.
हम्म.
झोपल्या होत्या का?
हो, झोपलेली होती मी.
रात्री तुला केला मी.
हो, मला आलती लिहिलं.
मग तू उचलला फोन?
नाही.
का?
मी झोपून गेली होती.
का उचलला का नाही?
मी झोपून गेली होती. मी सकाळी उठून बघितलं तू फोन केलाय.
काय करतोय? ड्रॉइंग काढतोय का कलर
रात्री
ड्रॉइंग करतोय ती पण.
करतोय?
रात्री तू मला मारत होती.
हो का?
हो. किती दिवस झाला?
मग आई कुठे गेले मोठी?
मारत होती तू मला.
हो, मारत होती काय पण.
मारत होती मला. हो ना मला.
काय बोलतो आणि काय?
लागेल नाही.
नाही लागलं.
हा.
कशाला मार?
त्याचं नाव आहे
<laughs> बिना कामाची बडबड.
तू पण नको करू.
चालूच असतं त्याचं.
कर ना कलर, बघ माझा कलर होऊन जाईल फटाफट, तुझा नाही होणार.
जामनेला यायचं ना तुला?
मला
का रे एव्हन?
हे बघ मावशी काय बोलतात ते.
जामनेला येणार आहे तू?
काय?
जामद्याला जायचं ना तुला?
जामनेला येणार आहे?
नानांकडे, नानांच्या घरी.
नानांच्या घर आहे समजा.
हो.
नाना कुठे?
जामनेला यायचंय ना तू? जामनेला येणार आहे ना जामनेला?
आहे.
हो.
नानांना फोन दे.
ना, मावशी तिकडे नाहीये. मावशी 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 मावशीच्या घरी आहे. जामद्याला नाहीये मावशी.
जामद्याला कोण आहे?
जामद्याला नाना आहेत, अजून छोटी नानी आहे, छोटे नाना आहेत.
ए, छोटी नानी आणि छोटी नाना.
<laughs>
<laughs>
मोठी नानी आहे.
हो.
मोठी नानी.
मोठी नानी का?
हा.
छोटी नानी कुठे आहे?
जामद्याला.
मासे दोन आहे आपल्या इंडियामध्ये.
हो काय?
नाणी पण दोन आहेत. मासे दोन आहेत आपल्या इंडियामध्ये.
हा, तसंच नानी, दोन दोन नानी आहेत.
एक नानी जामद्याला आहे, एक नाना आहेत जामद्याला, एक वरखड्याला आहे.
एक वरखेड्याला कोणती नाना आहे?
मोठे मोठे नाना.
छोटी नाना.
हम्म.
आपली कल्याणची नाना.
येस, कल्याणचे नाना.
वरकडेला आहे.
हो.
वरकडे मलेनू मलेनू
चहा झाली वहिनी?
नाही, आता होईल आमचा चहा.
मलेनू. नो.
हो का?
जेवण उशिरा झाला ना आज त्याच्यामुळे.
हो हो.
आणि सुरुची आलतो.
तेच.
मी तेच बोलली, तुम्ही तुम्ही आणि दादा या ना, मी दादांना करेन फोन बोल.
आणि सुरुची आलतो. सुरुची आलतो.
थंड घे थोडं.
हो.
आलतो आणि सुरुची आलतो.
आई तुम्हाला इकडे बोलवताय.
आणि आलतो.
हो का?
म्हटलं आता दोघांनी या इकडे.
हो, येऊ ना मोठे.
हा.
आपलंच घर आहे. मग येऊ ना.
घर आपलं आहे, पण आता तू
थोडं.
हं.
परक्याची झाली ना. <laughs> काल आम्ही मसाला दळायला गेलो, एवढी तुझी आठवण येत होती.
हां.
खोब्रागडे मॅडम, ढोले मॅडम म्हणे गेल्या वर्षी पूर्वा होती ना म्हणे मॅडम.
हां.
म्हटले यावर्षी सासरी येतील.
हां.
<laughs> गेल्या वर्षी आठवलं का?
<chuckles>
आपण मसाला हा.
हां, आठवलं केलं. हां, मसाला केला होता आपण.
हा, तेच. तर तुझी आठवण आली.
तेच ना. यावर्षी केला गेला का?
हो, आम्ही कालच गेलो होतो करायला.
हं. हो का?
आता येईल तो उद्या परवा वगैरे असा.
हां, लेट होतो.
हा. या पण दोघांनी आता.
हो, मग येऊ ना.
हा, मस्त वाटलं तुला बघून.
चालेल मग.
तुला बघून खूप समाधान झालं.
<chuckles>
खुश आहे असं बघ, बरं वाटलं.
हां, तेच.
फार लग्नात बारीक होऊन गेली होती बाई तू.
<chuckles> आता मी बारीकच होऊन गेली ना.
धावपळ. बारीकच आहे हो. तेव्हा जास्तच बाहुली दिसत होती.
<chuckles>
ते साडीमुळे आता जरा वाटत असेल थोडी हे.
हां. हां, साडीमुळे थोडी वाटते बरी तब्येत.
हा हा.
ड्रेसवर अजून बारीक होऊन गेले आज. ड्रेस घातला का बारीक दिसते.
हो. खूप बारीक हा.
हं.
चालेल बेटा.
हो, हो, चालेल.
चल बाय.
करते मग उद्या जामद्याला गेल्यावर कॉल.
हो हो हो. हा, चालेल चालेल.
हो.
बाय.
बाय मग.
बाय बेटा.
हो, बाय.
सुनीता बोललो मी. सुनीता बोललो.